कला आणि क्रीडेतून मिळालेली शिस्त जीवनात परिवर्तन घडवते, असे प्रतिपादन पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. महाराष्ट्र स्पोर्ट्स एज्युकेशन अकॅडमी, तारापूर, बोईसर आयोजित बोईसर कला क्रीडा महोत्सव 2026च्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. बोईसर येथे 5 ते 9 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या महोत्सवात यंदा 200हून अधिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून पालघर जिल्ह्यातील ग्रामीण व दुर्गम भागातील सुमारे 20,000 स्पर्धक सहभागी होत आहेत. जिल्ह्यासाठी हा महत्त्वपूर्ण उपक्रम असून महोत्सवाचे यंदाचे 21वे वर्ष आहे. उद्घाटन बोईसरच्या डॉन बॉस्को शाळेच्या खोदाराम बाग मैदानावर पार पडले. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय पाटील, कार्याध्यक्ष डॅरल डिमेलो, टीमाचे अध्यक्ष डी. के. राऊत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शासकीय पातळीवर असे उपक्रम होत असले तरी एखाद्या संस्थेकडून भव्य दिव्य कलाक्रीडा महोत्सवाचे आयोजन करणे अभिमानास्पद असल्याचे गौरवोद्गार डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी काढले. प्रास्ताविकात संजय पाटील यांनी गेल्या 21 वर्षांचा आढावा घेतला. उद्घाटनावेळी लेझिम, मल्लखांब, फील्ड डेमो, पिरॅमिड्स सादरीकरणाने उपस्थितांचे लक्ष वेधले. या महोत्सवातून ग्रामीण विद्यार्थ्यांना व खेळाडूंना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. खुली कबड्डी, खुली व्हॉलीबॉल, शरीर सौष्ठव स्पर्धा हे आकर्षण असून यंदा प्रथमच 5-a-side football स्पर्धेचा समावेश करण्यात आला आहे.